नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मित्रमंडळ बेंगळुरू आपले सहर्ष स्वागत करत आहे. आता घेऊया मागील वर्षाच्या कार्यक्रमांचा एक छोटासा आढावा. वर्षाची सुरुवात अर्थातच गणेशोत्सवाने झाली. दोन दिवस विविध कार्यक्रम सादर करून या वर्षीचा गणेशोत्सव साजरा करण्यात आला. पहिल्या दिवशी लहान मुलांचे विविध गुणदर्शन आणि मंडळाच्या हौशी कलाकारांचे एक विनोदी नाटुकले असा कार्यक्रम होता. श्री गणेशाची आरती करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्व लहान मुलांनी आपली कला उत्तम पद्धतीने सादर केली. अवनी पुजारी हिने खूप छान नृत्य सादर केले, तर मिहिका फडके, खुशी आंबासेलकर यांनी सुंदर गाणे सादर केले. छोट्या तारा संगमनेरकरने छान श्लोक म्हणले, तर छोट्या स्वानंद कुलकर्णी याने मस्त तबला वादन केले. चिमुकला कियांश श्रीरामाच्या वेशभूषेत खूप गोड दिसत होता. द्रविड काकू आणि जोशी काकू यांच्या हस्ते सर्व मुलांचे कौतुक करण्यात आले. त्यानंतर मंडळातील हौशी कलाकारांनी संगीत प्री वेडिंगची उठाठेव हे विनोदी नाटक सादर केले. बंबानी कुटुंबातील लग्नाआधीची गडबड अतिशय विनोदी पद्धतीने दाखवण्यात आली. नेहा भदे यांच्या विनोदी लेखनाला योगेश सेवक आणि नेहा सारडा यांच्या सुरेल गाण्यांची साथ मिळाली. गाण्यांवर केलेली नृत्यही छान होती. सर्व कलाकारांनी छान काम केले. त्यांचे पोशाख, विशेषतः अनंतचा पोशाख फारच छान होता. सर्व प्रेक्षक मनमुराद हसत होते आणि नाटकाची मजा घेत होते. सर्वांनी आपापली ऑफिस आणि घर सांभाळून हे नाटक केलं, हे विशेष कौतुक. एकंदरीत पहिल्या दिवसाचे कार्यक्रम बघून खूपच मजा आली. दुसऱ्या दिवशी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून मंडळाच्या अध्यक्षा पल्लवी सावंत यांनी आपले अध्यक्षीय भाषण व अहवाल सादर केला. त्यानंतर मंडळाच्या वर्षभराच्या कामावर निर्माण केलेली ध्वनिचित्रफीत सादर झाली. यावेळी आपल्या प्रमुख पाहुण्या होत्या Joint Secretary Department of Space I A S Sau Deepti Kanade.
त्यांनी प्रशासकीय सेवा क्षेत्र का निवडले, कुटुंबियांची कशी साथ त्यांना मिळाली याची माहिती दिली. दोन हजार आठ साली यू पी एस सी परीक्षेमधून उत्तीर्ण झाल्यावर त्यांनी कर्नाटकात काम सुरू केले. कर्नाटकात पोस्टिंग असल्यामुळे कन्नडा भाषा शिकणे त्यांना अत्यंत आवश्यक होते. दीप्ती यांनी ते आव्हान स्वीकारून इयत्ता दहा पर्यंतच्या अभ्यासक्रमापर्यंत असणारी कन्नडा भाषा शिकून घेतली. एक I A S officer म्हणजे सरकारी मंत्र्यांच्या दबावाखाली काम करणारा अधिकारी अशीच जनमानसातील प्रतिमा. पण दीप्ती कानडे यांनी दिलेल्या मुलाखतीमधून त्या स्वतः या प्रतिमेपासून किती वेगळ्या आहेत हे दाखवून दिले. एक अधिकारी या नात्याने look at the faces not the files असं त्यांचं सगळ्यांना सांगणं आहे. त्यांची मुलाखत घेतली गंधाली सेवक यांनी. दीप्ती कानडे यांच्या मुलाखतीनंतर दहावी व बारावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचे त्यांच्या हस्ते कौतुक करण्यात आले. यंदाही भोंडला, कोजागिरी, दांडिया, रांगोळी स्पर्धा असा भरगच्च कार्यक्रम मंडळाने दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी आविष्कार अकॅडमी हलसरू इथे आयोजित केला होता. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक मराठमोळ्या भोंडल्याने झाली. मात्र यंदा त्यात एक छान बदल करण्यात आला होता. त्यातील काही गाणी नृत्य नाट्य रूपात सादर करण्यात आली. स्वप्ना, ज्ञाती, मानसी यांनी हे बहारदार सादरीकरण केले. त्यांच्या नृत्याला सुरेल स्वरसाथ लाभली ज्योती, रुपाली, भारती आणि सीमा या सख्यांची. त्यामुळे भोंडल्याची रंगत अधिकच वाढली. कोजागिरीचे औचित्य साधून सादर केलेल्या उगवला चंद्र पुनवेचा या नाट्यगीतावरील मानसीच्या कथ्थक नृत्याविष्काराला रसिकांची वाहवा मिळाली. आणि मग सुरू झाला जल्लोष दांडियाचा. रंगीबेरंगी पोशाख, सळसळता उत्साह आणि देहभान हरपून लहान थोर साऱ्यांनाच थिरकायला लावणारा गरबा, दांडियाचा ठेका यामुळे नृत्याची झिंगच चढली नसती तरच नवल. भोंडल्याची खिरापत म्हणून देण्यात आलेले पौष्टिक लाडू आणि कोजागिरी विशेष मसाला दूध यांनी श्रमपरिहाराचे काम चोख बजावले. त्यामुळे थकवा दूर होऊन कार्यक्रम उत्तरोत्तर अधिकच रंगत गेला. यावेळी मित्रमंडळातर्फे उत्कृष्ट रांगोळीचे बक्षीस चित्रा आणि सौभाग्या यांना मिळाले. तसेच उत्कृष्ट बाल कलाकार, उत्कृष्ट वेशभूषा, उत्कृष्ट महाराष्ट्रीयन वेशभूषा, उत्कृष्ट नृत्य, उत्कृष्ट जोडी अशी इतरही विविध बक्षिसे देण्यात आली.
वार्षिक सहल म्हणून वाईल्ड व्हॅली ॲडव्हेंचर रिसॉर्टला भेट देण्याची टूम निघाली आणि मित्रमंडळ परिवारातल्या बऱ्याच जणांनी त्याला खूप चांगला रिस्पॉन्स दिला. बघता बघता चाळीस जणांची बस भरली. काही एकमेकांना ओळखणारे तर काही प्रथमच भेटणारे. सत्याऐंशी वर्षाच्या जोशी आजोबांपासून ते पाच सहा वर्षाच्या छोट्या श्लोकपर्यंत एवढं वयात वैविध्य होतं. सात डिसेंबरची ही सकाळ एक वेगळीच मौज घेऊन हजर झाली. गप्पा, नवीन ओळखी करून घेणे यात वेळ निघून गेला. मुलात मूल होऊन खेळणाऱ्या मोठ्यांमुळे छोटी मुलं ही छान रमली. बसमध्ये पॅक करून आणलेल्या स्वादिष्ट इडली, वडा, चटणीचा नाश्ता झाला आणि हा हा म्हणता बस रिसॉर्टला पोचली. Kayaking, archery, Burma bridge, zip line, rocket ejector अशा आणि इतर अनेक ॲक्टिव्हिटीज होत्या. धाडसी मंडळींनी आपलं धाडस तर आजमावलंच, तर काहींनी कॅरम बोर्डवर हात साफ करून घेतला. त्यानंतर औपचारिक ओळख व्हावी म्हणून छोटासा गोलाकार करून सर्वजण हिरवळीवर स्थानापन्न झाले. रेन डान्स सुरू झाल्यावर मात्र सगळेच त्या दिशेने गेले आणि यथेच्छ पाण्यात भिजण्याच्या, खेळण्याच्या नामी संधीचा पुरेपूर फायदा घेतला. पुन्हा एकदा लहानपण अनुभवलं. हा अनुभव म्हणजे आजच्या दिवसाचा मुकुटमणी होता, यात शंकाच नव्हती. आता मात्र सर्वांना चहा हवाच होता. चहा, कॉफी, गरमागरम भजी घरच्यापेक्षा जास्त चवदार आणि कुरकुरीत लागली. रोमांचक आणि कायम स्मरणात राहील अशी ही सहल जुळून आली आणि खेळीमेळीत पार पडली. मराठी ठुमका हे नावच इतके मनोरंजक होते की अनेक जण त्यामुळे या कार्यक्रमाकडे आकर्षित झाले. पल्लवी सावंत यांनी कल्टफिटमध्ये नृत्याचे सत्र घेण्याचे सुचवले आणि हे सर्व सुरू झाले. या संकल्पनेत मित्रमंडळाच्या सदस्यांनी खूप रस दाखवला. पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी इंदिरानगर मेट्रो स्टेशन जवळील कल्टफिट येथे पंधरा जण एकत्र आले. आकाश या डान्स ट्रेनरने त्यांना हिंदी, इंग्रजी आणि काही लोकप्रिय मराठी गाण्यांवर नृत्य करायला लावले. डान्स स्टेप्स काही सोप्या होत्या तर काही मात्र कठीण होत्या. हा मजेदार आणि धमाल कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल श्वेता आणि पल्लवी यांचे आभार. मित्रमंडळ नेहमीच आपल्या सदस्यांसाठी मराठी कार्यक्रमांची मेजवानी सादर करत असते. दरवर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने महाराष्ट्रात दणक्यात चालू असलेले नाटक इथे बेंगळुरातील मराठी रसिकांसाठी आयोजित करत असते. या वर्षीच्या बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कलाकारखाना निर्मित, विराजस कुलकर्णी दिग्दर्शित आणि सखी गोखले, सुव्रत जोशी आणि सूरज पारसनीस अभिनीत वर वरचे वधूवर हे एक नवं कोरं नाटक आणि आजच्या काळाला धरून असलेलं नाटक आयोजित करण्यात आलं होतं.
सर्व प्रेक्षकांनी या नाटकाचा मनमुराद आनंद लुटला. मधुरा आणि अमेय यांनी या कार्यक्रमाचे खुसखुशीत निवेदन केले. नाटकाच्या टीमच्या वतीने वधूवर या विषयाच्या अनुषंगाने सेल्फी बूथ तयार केला होता. रसिकांनी तिथे फोटो काढून खूप आनंद लुटला. मित्रमंडळाचे उत्साही कार्यकर्ते आणि सदस्य शिवजयंती साजरी करण्यासाठी सकाळी सकाळी एकत्र जमले. स्थळ होते डोमलूर क्लब. शिवरायांचा अर्धाकृती पुतळा आणि फोटो मांडला गेला. त्याला साजेशी भगव्या झेंडूंच्या फुलांची आणि फुलमाळांची सजावट केली गेली. दीप प्रज्वलन करून आणि शिवरायांना वंदन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. आयोजित केलेले रक्तदान शिबिर साडेनऊ पासून सुरू झाले. डॉक्टर संगीता केसकर यांच्या मार्गदर्शनाखाली बेंगलोर मेडिकल सर्व्हिसेस ट्रस्ट या संस्थेची मंडळी आवश्यक ती उपकरणे घेऊन आली आणि हॉलच्या एका भागात रक्तदानाला सुरळीतपणे सुरुवात झाली. तरुण आणि ज्येष्ठांनी यात भाग घेतला. सांस्कृतिक कार्यक्रमांची सुरुवात जमलेल्या सर्वांचं स्वागत करत अमेय मोघे यांनी केली. कार्यक्रमाला सूत्रबद्धता आणण्याचं काम त्यांनी लीलया केलं. श्री सचिन आणि श्री रमेश संगमनेरकर यांनी शिवरायांच्या आयुष्यावर प्रकाश टाकणारे, त्यांच्या व्यक्तिमत्वाची ओळख करून देणारे प्रसंग खूप छान रंगवून सांगितले. शिवरायांनी फितुरांविरुद्ध घेतलेले कडक निर्णय, त्यांची गनिमी काव्याची युद्धनीती ऐकताना प्रेक्षक रंगून गेले. परीक्षकाची जबाबदारी मीरा धाराशिवकर यांनी सांभाळली. त्यानंतर गंधाली सेवक आणि नेहा भदे या दोघींनी विश्वास पाटील लिखित महासम्राट या पुस्तकातील एका भागाचे अभिवाचन केले. जिजाऊंनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न स्वतः पाहिलं आणि महाराजांच्या मनात ते स्फुल्लिंग जागृत ठेवलं. त्यामागचा इतिहास दोघींनी नाट्यपूर्ण आवेशात सादर केला. त्याला प्रेक्षकांची दाद मिळाली. शिवपूर्व काळातील क्रूर प्रसंग ऐकताना अंगावर रोमांच आले, डोळ्यांच्या कडा पाणावल्या. त्यानंतर अनुराधा धामोरीकर यांनी अतिशय तन्मयतेने शिवरायांसाठीचं अंगाई गीत गायलं. स्नेहा कोटी भास्कर आणि प्रांजली गंधे यांनी वादळ वारं सुटलं ग हे कोळीगीत आणि रेशमाच्या रेघांनी ही लावणी गायली. त्यामुळे मराठमोळं वातावरण तयार झालं. तिघींनी मिळून शिवाजी महाराजांवर स्तुतीपर पोवाडा सादर केला. मराठी मावळ्यांसारखे फेटे डोक्यावर घालून तिघी मैत्रिणींनी माहोल जमवला. पोवाड्याचे शब्द होते, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवत ताल धरला आणि पसंतीची पावती तिथेच देऊन टाकली.
मराठी भाषाप्रेमी स्मिता ढोले यांनी शिवरायांच्या आयुष्यावर काही प्रश्नोत्तरे केली. आयोजकांनी कार्यक्रमातील तिच्या उत्स्फूर्त सहभागाचे कौतुकच केलं. मंडळाचे कार्यकर्ते आणि सदस्य मंडळींनी श्री शशिकांत काळे व सौ शीतल काळे प्रायोजित जेवणाचा आस्वाद घेतला आणि कार्यक्रमाची सांगता झाली. नवनवीन कार्यक्रमांद्वारे आपली मराठमोळी संस्कृती जपण्याचा प्रयत्न मित्रमंडळ सातत्याने गेली अनेक वर्ष करत आहे. त्याच परंपरेतील हे पुढील पाऊल म्हणजेच मित्रमंडळ बेंगळुरू आयोजित दोन दिवसीय नाट्य कार्यशाळा. कार्यकारिणी सदस्य श्री अमेय मोघे यांनी या शिबिराची संकल्पना मांडली आणि अध्यक्षांसह सर्वांनीच ती उचलून धरली. रंगभूमीचा दांडगा अनुभव असलेले श्री सूर्यकांत सराफ व प्रसिद्ध अभिनेत्री केतकी सराफ यांचे मार्गदर्शन, संवादात्मक सत्रांना मिळालेली प्रात्यक्षिकांची जोड आणि सहभागींचे रंगतदार सादरीकरण ही या कार्यशाळेची वैशिष्ट्ये. कार्यशाळेची सुरुवात कलेचे आराध्य दैवत अशा नटराज पूजनाने झाली. कायिक, वाचिक, आहार्य आणि सात्विक या सर्व अभिनय प्रकारांची चर्चा आणि प्रात्यक्षिक झाली. पहिल्या फेरीत काहीही न बोलता केवळ कृतीच्या माध्यमातून सांगितलेले ठिकाण दाखवायचे होते. दुसऱ्या फेरीत त्या कृतीला संवादाची जोड मिळाली. तिसऱ्या फेरीत संवाद आणि कृती दोघांनाही नेपथ्याची साथ मिळाली, तसे सादरीकरण खुलले. तर अखेरच्या फेरीत त्या विशिष्ट ठिकाणी घडलेला एक प्रसंग सादर करताना आधीच्या सगळ्या गोष्टींना सात्विक अभिनयाची जोड मिळाली आणि सादरीकरण अधिक प्रभावी झाले. सराफ सरांनी एकपात्री नाट्यप्रयोगाच्या विविध प्रकारांशी प्रेक्षकांची ओळख करून दिली. अशा पद्धतीने एखादा अगदी छोटासा प्रसंग ते संपूर्ण कलाकृती यांची मांडणी करताना लेखनदृष्ट्या, प्रयोगदृष्ट्या त्यात कशी अचूकता आणावी हा धडा प्रेक्षकांनी गिरवला. कार्यशाळेच्या अंतिम सत्रात गणपती बाप्पाचे मनोगत, आई मुलीचा दैनंदिन संवाद, जंगलातल्या राक्षसाची गोष्ट, ऐतिहासिक व्यक्तिरेखांचे अभिवाचन अशा विविध विषयांवर सादरीकरण झाले. सराफ सर आणि केतकीताई या दोघांनीही सर्वांचे खूप कौतुक केले. सर्वांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. या अत्यंत आगळ्या उपक्रमाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल प्रेक्षकांचे आणि सहभागी मित्रमंडळींचे मनपूर्वक आभार. या आणि अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन मित्रमंडळाने मागील वर्षी केले. आपण प्रेक्षकांनी दिलेल्या प्रोत्साहनाबद्दल आणि मदतीबद्दल मित्रमंडळ आपले अत्यंत आभारी आहे. हे प्रेम, हा लोभ असाच राहू दे. धन्यवाद.